नमस्कार मित्रांनो, आज आपण कुरकुरीत असे कांदे पकोडे करणार आहोत. चला तर मग कांदे पकोडे करण्यासाठी सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी 6 कांदे घेतलेले आहेत. आपण हे कांदे उभ्या पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. मी पुन्हा एकदा एक कांदा कापून दाखवणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व कांदे कापून घ्यायचे आहेत. कांद्याला आपल्याला हातानेच मॅश करून घ्यायचे आहेत. जास्त काही मॅश करायचं नाही आहेत. कांद्याला थोडं पाणी सुटेपर्यंत मॅश करायचे आहेत. कांदे छान मॅश झाले की त्यामध्ये 1 वाटी बेसन टाकायचं आहे. हे झालं की यामध्ये अर्धा चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच जिरं पावडर, अर्धा चम्मच धनिया पावडर हे सर्व टाकून त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालावी. कोथिंबीर टाकली की बारीक चिरून मिरच्या घालाव्या आणि 1 चम्मच जिरं टाकावं आणि थोडा अद्रक लसूणचा पेस्ट घालावा. इथे तुम्ही तुमच्यानुसार तिखट टाकू शकता. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. ते सगळं झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पकोडे होईल असा एक डो तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा एक डो तयार करून घ्यावा. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण पकोडे तळू शकाल एवढं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की मिरच्याला थोडे कट मारून मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. या प्रकारे हाताने पकोडे करून तेलामध्ये आपल्याला पकोडे सोडायचे आहे आणि पकोडे तळून घ्यायचे आहेत. थोडा वेळ झाला की पकोडे फिरवून टाकावे. इथे आपले पकोडे रेडी झालेले आहेत. पकोडे ब्राऊन येतपर्यंत तळून घ्यायचे आहेत. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊया. क्रिस्पी असे पकोडे इथे रेडी झालेले आहेत. हे पकोडे मिरचीसोबत भन्नाट लागते. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.